हाय हॅलो गुड मॉर्निंग. तर सकाळी ना खूपच काम होते मला, तर यांचं आहे ना आधी टिफिन वगैरे आवरून घेतला, कारण की ना आज आहे ना घर क्लीन करायचं होतं, किचन क्लीन करायचं होतं. तर ॲक्च्युली मी भांडे काढले होते घासायला. असे काही एवढे काही मी भांडे काढले नव्हते, कारण की ना मागच्या वेळेस आहे ना कलर दिलेला होता ना घराला, तर सगळं घर आवरलेलं होतं. पण असं कसं माहिती आहे का, संक्रांत जवळ आली, नवीन वर्षाचा पहिला सण असतो, म्हटलं चला आज घर वगैरे क्लीनच करून घेऊया. सकाळचे कामं सगळे आवरून गेलो घेतले आणि ना सायंकाळी ना स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकात काही नाही, साधं काही नाही, मटकीची भाजी आणि चपाती बनवते आणि थोडासा फोडणीचा भात लावते. आणि मी ना मटकीची भाजी बनवताना ना मटकी ना मिठा पाण्यामध्ये शिजवून घेते, त्याच्याने काय होतं भाजी पण टेस्टी लागते आणि अशी ना मटकी पण खायला छान लागते. ही कोथिंबीर ना मी मला भाजी मार्केटमध्ये भेटली आणि खूप स्वस्त होते ना. अशा प्रकारे माझा स्वयंपाक होऊन गेलेला होता. सोमवार होता ना, आज मी भाजीपाला घेऊन आले होते, कारण टिफिनसाठी मला लागतो. आणि हा मसाला मी डेली आणते, खूप छान आणि खूप छान भाजी होती ना ह्याची, आणि टेस्टी पण लागते भाज्या. आणि बीट शक्यतो मी घेऊनच जाते. बीट आहे ना रक्तवाढीसाठी खूप गरजेचं असतं, माहिती आहे कोणाकोणाला नाही आवडत, त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, थोडंसं गूळ टाकायचं, त्याच्याने छान लागतो. खरंच बीटाचा रस पेत जा, छान नसतं शरीरासाठी, त्वचेसाठी, केसांसाठी खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे ना माझं बाकीचं काम आवरून गेले होते. तर आहे ना म्हटलं नाईट क्रीम लावून घ्या. नाईट क्रीममध्ये ना मी क्लिन्झिंग करत असते आणि खरंच तुम्ही क्लिन्झिंग करत राहा, प्रत्येक वुमनसाठी ना खूप गरजेचं आहे. आणि क्लिन्झिंग वगैरे करते आणि त्याच्यामध्ये थोडासा मसाज करते. क्लिन्झिंगने काय होतं माहिती आहे का, सगळा दिवसभराचा टॅन निघून जातो आणि चेहरा पण किती फ्रेश वाटतो. नुसतं क्लिन्झिंगच केलं आहे तरी माझा चेहरा इतका फ्रेश वाटत होता, छान वाटत होता. त्यानंतर आहे ना मी मॉइश्चरायझर लावलं आहे ना. तुम्ही म्हणत असाल ही मॉइश्चरायझर कोणतं वापरते, तर मी मॉइश्चरायझर आयुरचं मॉइश्चरायझर वापरते. खूप छान प्रोडक्ट आहे, तरच तुम्ही मॉइश्चरायझर लावत जा, खूप गरजेचं आहे प्रत्येक वुमनसाठी. तर मॉइश्चरायझरने काय होतं माहिती आहे का, चेहरा आहे ना स्मूथ होतो आणि आपण ग्लो करतो. अशा प्रकारे ना मी माझा व्हिडिओ संपवते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.